ए, पाठ झालं का ग तुझं एबीसीडी?
नाही ना, जाऊ दे सर, काय करणार आहे, जाऊ दे.
काय करणार आहे आज? चेक करणार आहे तर आज वाचन घेणार आहे तर आपलं एबीसीडीच.
जाऊ दे, तवाच तवा बघ. हे तुला एक दाखवू का?
काय आहे?
मी काय आणलं?
काय आणलं दाखव.
तू सरला नाही ना सांग ना.
नाही, काय आणलं मला दाखव ना.
सरला सांगितलं मग.
नाहीच सांगणार, दाखव मला काय आणलं.
हा, हे बाय.
वाव, काय ग ते?
Water game.
Water game कुणी आणला?
माझ्या मम्मीने घेऊन दिला.
तुझ्या मम्मीने घेऊन दिला?
हा.
हा, तुझी मम्मी तुला काय काय घेऊन देते है ना?
हम्म. हे बाय, असं खेळायचं हे बाय.
बघू मला. बघू.
थांबा, तुला दाखवते हे बाय. हे बटन आहेत नाही दाबायचे बाय असे.
हा, मला खेळू दे ना प्लीज.
हा. नाही नाही.
तो मी सरला सांगून देईल मग. दे ना.
नाही.
सर,
आलो आलो.
सर, इने वॉटर गेम आणला शाळेत.
नाही सर, नाही आहे सर.
नाही, चेक करू दे.
हे बघा, थांबा मी दाखवते. हे बघा, हे बघा सर, हे बघा, नाही आहे. हे बघा, हे का?
इकडं पाय, इकडं.
हे बघा, माझा टिफिन आहे सर तो.
नाही सर, ही खोटं बोलते.
इकडे याच्यात पाय.
थांबा, मी दाखवते.
या काय, या काय, या काय?
हे बघा सर.
शाळेत अभ्यास करायला आली का खेळायला आली? तुम दोघं एबीसीडी पास केली का?
नाही सर.
आणि तू?
सर, मी नाही केली.
पण सर, मला येते थोडी थोडी.
हा.
सर, मला पण येते थोडी थोडी.
अरे तू उठ, एबीसीडी म्हणून दाखव.
A B C. Sir, पुढं काय आहे?
हात पुढं कर. ए, हात दे. बस खाली. तू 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 उठ, एबीसीडी म्हणून दाखव.
सर, मी म्हणू?
हा.
A B C. हसू नको.
हात पुढं कर.
ओ,
पट्टू कुठला? खाली बसा.
हे तू मठ्ठ आहे.
तू पण मठ्ठे, तुला कुठे येते?
तुम दोघे बट्ट आहे. अरे तुम्हाला दोघांना एबीसीडी शिकवतो, तुम्ही मा मा पाठीमागं बोला.
हो sir.
हो sir.
A B
A B
B
C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Sir,
Z.
हा.
मला एबीसीडी आता समजली आणि मला पूर्ण येते. मी म्हणू का? तुम्ही इथं बसा.
हा.
द्या सर, तुम्ही बसा.
आता तुम्ही माझ्या मागं म्हणा सर, आणि तू पण ग.
हा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
आले ना सर?
हा द्या.
हा.
आता तू येऊन बोल.
सर मी म्हणू?
हा.
सर मला नाही ना येत. सर उद्या पाठ केली का मग मी म्हणून दाखवेल ना. सर माझी बुद्धी ना थोडी कमी चालती.
उद्या पाठ करून यायचं, निघा घरी.
हो sir. Bye sir.
Bye.
Bye sir.
थांब ना सर, माझं बघून द्या.
उद्या किती वाजता आहे शाळा?
दहा वाजता बेस्ट शाळेत या.
Okay sir.